Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भारतीय जनता पार्टी वणीद्वारा आयोजित राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरावडा दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरावडामध्ये दिनांक सतरा सप्टेंबरला बाजोरिया लान वरोरा रोड वणी येथे सकाळी नऊ ते सायंकाळी पाच पर्यंत महाआरोग्य शिबिर आयोजित केले आहे. सदर शिबिरामध्ये लता मंगेशकर हॉस्पिटल नागपूर येथील हृदयरोग, स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ, त्वचारोग तज्ज्ञ इत्यादी क्षेत्रातील डॉक्टरांचा सहभाग राहील. दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला नमो नेत्र संजीवनी शिबिर आयोजित केले आहे. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला स्वच्छता अभियान तर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आयुष्यमान भारत कार्ड अभियान, पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला पंडित दीनदयाल उपाध्याय यांची जयंती साजरी केल्या जाईल. दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला राष्ट्रपिता महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री जयंती साजरी करण्यात येईल. माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुलवार, तारेंद बोर्डे, संजय पिंपळशेंडे, कुणाल चोरडिया यांनी कार्यक्रमाची रूपरेषा स्पष्ट केली. विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत सह शहर प्रतिनिधी अजय बजाईत.